नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये गाव तिथे ग्रंथ, घरोघरी ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण झाले पाहिजे, धर्माचे रक्षण झालं पाहिजे, धर्माचे पालन झालं पाहिजे आणि धर्माचा प्रचार प्रसार व्हावा या हेतूने आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने महाराष्ट्रभर राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी आणि शाखा शाखा कार्यकारिणी शाखा कार्यकारिणी निवड करण्यात आली आणि सर्वांनी मिळून घरोघरी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करावं या हेतूने घर तिथे ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण करण्यासाठी आणि आज धावपळीच्या जीवनामध्ये गावोगावी सात दिवसाचे सप्ते केले जातात आणि त्या सात दिवसाच्या सप्त्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाची चालू केले असता त्यामध्ये अनेक साधकांना वेळ मिळत नाही. ग्रंथ पारायण करण्याची इच्छा असून सुद्धा त्यांना वेळ मिळत नसल्यामुळं आम्ही वारकरी परिवारांच्या संकल्पनेतून आप आपल्या घरी श्रावण महिन्यामध्ये छत्तीस दिवसाचे पारायण आम्ही आप आपल्या घरी आपल्या वेळेनुसार आपल्या सोयीनुसार ग्रंथ ज्ञानेश्वरीचे पारायण केले पाहिजे या हेतूने छत्तीस दिवसाचे वेळापत्रक तयार करून आणि ग्रंथ आणि वेळापत्रक घरोघरी पोहोचण्याचे काम गत आठ वर्षापासून आम्ही वारकरी परिवार करीत आहे. भव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा अमृतमय प्रवास प्रवास या प्रवासाची पहिल्या वर्षी दोन हजार अठरा इसवी सन दोन हजार अठराला सुरू झालेल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणामध्ये फक्त बेचाळीस साधकापासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणला सुरुवात झाली. दुसऱ्या वर्षी दोन हजार एकोणीस या वर्षी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण साधक संख्या चौऱ्याऐंशी ग्रंथ पारायण करण्यात आले आणि तिसरं वर्ष तिसरं दोन हजार वीस साधक संख्या दोनशे एकावन्न, वर्षे चौथे सन दोन हजार एकवीस रोजी साधक संख्या अकराशे आणि वर्ष पाचवं सन दोन हजार बावीस रोजी साधक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे साधक तीन हजार पाचशे साठ वाच ग्रंथ पारायणाने पारायण केले. तर वर्ष सहावे सन दोन हजार तेवीस साली साधक संख्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणचे साधक सहा हजार सातशे चौवेचाळीस. वर्ष सातवे सन दोन हजार चोवीस रोजी साधक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे साधक नऊ हजार पाचशे नऊ हजार पाचशे बेचाळीस. इसवी सन वर्ष आठवे दोन हजार पंचवीस रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे साधक दहा हजार पाचशे. पण आम्ही वारकरी परिवाराचा संकल्प आठव्या वर्षी नऊ हजार ग्र तेहतीस ग्रंथामध्ये जेवढ्या नऊ हजार तेहतीस ओव्या आहेत तेवढे साधक बसवण्याचा संकल्प होता. पण वर्षे आठव्याच वर्षी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे साधक हा आकडा ओलांडून दहा हजार पाचशेपर्यंत गेलेला आहे. आणि हा पारायणामध्ये आणि आम्ही वारकरी परिवाराच्या हा अथक प्रयत्नातून महाराष्ट्रामध्ये घर तिथं ज्ञानेश्वरी या उक्तीप्रमाणे घरोघरी ज्ञानेश्वरी पारायणला सुरुवात उत्साहाने करण्यात आली. आणि त्यांचाच एक भाग म्हणून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मामा मंगल कार्यालय मारतळा येथे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेकडून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा उत्साहात संपन्न झाला. गेल्या आठ वर्षापासून आम्ही वारकरी परिवारांच्या माध्यमातून घर तेथे ज्ञानेश्वरी घरोघरी ज्ञानेश्वरी या उपक्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर दहा हजार पाचशे साधकांना मोफत ग्रंथ देऊन पारायण करण्यात बसवले. या पारायण सोहळ्याचा सांगता सोहळा अनेक साधू संतांच्या उपस्थितीमध्ये मामा मंगल कार्यालय मारतळा येथे आयोजन करण्यात आलेले होते. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे गावागावात पाणी साचलेले होते. रोडवर पाणी साचल्यामुळे वाहतूक बंद होती आणि घरोघरी शेताशेतामध्ये अशा बिकट प्रसंगी सुद्धा अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही वारकरी परिवारावर प्रेम करणाऱ्या अनेकांनी पावसाची पर्वा न करता अनेक तास रस्त्यावर वाहन उभे करून पाऊस ओसरण्याची वाट पाहत असताना पारायण स्थळ गाठले आणि पारायण सोहळा ठरल्याप्रमाणे शोभायात्रा, ज्ञानेश्वरी पारायण, साधू संतांचे मनोगत व महाप्रसाद घेऊन अतिशय उत्साहामध्ये सांगता सोहळा संपन्न केला. या कार्यक्रमासाठी विशेष म्हणजे तेलंगणा तेलंगणा भूषण गुरुवरे नारायण महाराज मादापुरीकर, गुरुवरे देवगिरीजी महाराज, गुरुवरे प्रयागिरीजी महाराज, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे मार्गदर्शक रावसाहेब पाटील, दत्तराम पाटील, व्यंकटी पाटील, बालाजी पाटील, सल्लागार शिवाजी पांगरेकर, दत्तराम गोरटेकर, संस्थापक अध्यक्ष राम हबप राम महाराज पांगरेकर, संस्थेचे सचिव हरिबाप भक्त हरिभक्त परमपूज्य व्यंकटराव महाराज माळकोटेकर, संस्थेचे सहसचिव भागवताचार्य हरिभक्त परमपूज्य प्रभाकर महाराज पुयड, कोषाध्यक्ष शिवाजी मदमवाड, सदस्य गुलाबराव पाटील उबाळे, प्रवीण रोतुलवाड, भगवान पाटील राहटीकर, त्रिमुख पाटील येडके, बंडू पाटील कदम, हरिणाम पाटील कदम, महिला आघाडीच्या अध्यक्षा अनिताताई पतंगे, कुसुमाताई शिंदे, भाग्यश्रीताई, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख चंपतराव पाटील डाकोरे, निरंजन पाटील, शिवाजी पाटील, सर्व कौडगावकर मंडळी, सर्व तालुकाध्यक्ष, मल्टीमीडिया, सोशल मीडिया आणि print media, YouTube channel media, सर्व पत्रकार बांधव, युवा मिलिटरी कॅम्पचे सर्व स्वयंसेवक व आम्ही परिवारावर प्रेम करणारे जवळपास सहा हजार साधकांनी सहा हजार साधकांनी सद्भक्तांनी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. ते विशेष म्हणजे आम्ही वारकरी परिवारांच्या प्रत्येक कार्यक्रमाला प्रसिद्धी देणारे आपल्या भागातील लोकप्रिय दैनिकाचे संपादक असो, जिल्हा प्रतिनिधी असतील, तालुका प्रतिनिधी आणि गाव गाव पातळीवर असलेले प्रतिनिधी, या सर्वांनी आम्ही वारकरीवर प्रेम करणाऱ्या सर्व पत्रकारांनी आम्ही वारकरी परिवारांच्या बातम्या वेळोवेळी प्रसिद्ध केल्याबद्दल आम्ही वारकरी परिवार त्यांचे धन्यवाद. त्यांच्यामुळेच हा आमचा योग आणि आम्ही वारकरीवर प्रेम करणारी आम्ही वारकरी परिवाराचे सर्व पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र प्रयत्न करून हा ज्ञानयज्ञ सोहळा अति उत्साहाने संपन्न केला. त्याबद्दल आम्ही वारकरी परिवारांच्या वतीने सर्व मीडियांचे धन्यवाद. आम्ही वारकरीवर प्रेम करणारे साधक, बाधक आणि प्रेमी साधू संत या सर्वांचे धन्यवाद. असेच प्रेम, अशीच काया आपण सर्वांनी एकजुटीने हा आपला कार्यक्रम खूप आनंदाने, उत्साहाने स सतत नेहमी भगवंत चरणी आपण लीन व्हावं असे आव्हान आम्ही वारकरी परिवाराच्या वतीने सर्वांस ईश्वर आपणाला सद्बुद्धी प्राप्त हो आणि अशा.